बापरे बापरे, काय करतोय बापरे, कसं घेतोय बापरे. मी आता असं करून बघू का यांच्या सोबत? बापरे, काय घेतोय तिचा नवरा का बॉयफ्रेंड आहे? बापरे, काय जबरदस्त सीन आहे. माझा नवरा काहीच करत नाही, त्याला गोळी बिळी देऊ का घ्यायला असं? बापरे, काय नुसतं नियम आहे माझा नवरा, काय त्याच्या अंगात जादूच नाही अशी. केवढी भारी बायको, कशी घ्यावा, वरती खाली कसं घ्यावा, काय काहीच कळत नाही त्याला. बापरे, काय घेतोय. काटा येतोय अंगाला. बापरे बापरे, झोपेल यांना उठवू का? उठवाच लागल. काय सीन आहे बापरे बापरे, काय सीन आहे. काय तरी होतंय मला आता, जावंच लागलं यांच्याकडं. जाते जाता. उठा ना, ओ उठा ना, मी उठा उठा ना, काहीतरी होतंय मला. मला होतंय, उठा ना, उठा, चला ना. तुम्ही तर मला काही करतीच नाही. एवढी छान तुमची बायको आहे, जवळ घेती प्रेमाने. काय करायचं आता? रोज काय करू? चला ना रूम मध्ये चला. तुम्हाला काही होतच नाही, माणूस आहे का जनावर आहे?
काय तिकडे गेल्यावर काय मरथडून मरथडून जाम करते माणसाला रे.
मग काय होतं, रोज नाही आजच मागून पडून घ्या ना मला, लय मूड आला, घ्या ना.
सगळं करायचं आज.
पिक्चर बघतो त्याच्यात तिचा नवरा लय भारी घेतो तिला.
हिंदी मध्ये व्हिडिओ तुम्ही माझा जीव तरी लावतो का? जवळ घेता का कधी? आपल्या पोर सोरने
हे पोर काय करायचं, सांभाळायचे ना सांभाळायचे आपल्याला ते काय त्यांचं एका वेळेला आश्रम शाळेतून उचलून आणतो तुझ्यासाठी.
घ्या ना थोडं जवळ. मी बाहेर दुसरा शोध ना नवरा.
काय काय?
मग तुम्ही माझी हौस नाही पुरवली तर.
हं?
हा चला ना, लय मूड आहे मला, कसं तरी होतोय, कसं तरी होतोय मला आज. चला ना.
ते
काय होतं तुम्हाला? का होत नाही?
मला कसं तरी लागलं ना तुला मला एवढंच राहत, तुला तर राहू द्या.
मला होतोय कसं तरी
बकुळे, बकुळे.
होतंय ना आज तुम्हाला पण. मला खरंच होतंय, मला जवळ घ्या ना. चला ना. इथं नाही, तिकडं.
तिकडे जायचं का?
तिकडचा बेड मोठा आहे ना, हा तुटल ना.
बकुळे, आईला तुझं काय
काय? चला, मला कसं तरी होतंय.
काय खरं नाही माझं बकुळे बरं का तुला लय मूड आलाय. चल मग आता मूडच कंप्लीट करतो.
ते व्हिडिओ बघितले मी.
तुला काय काम नाही राहत, सगळ्यासाठी काय पाहत.
तिने भारी ड्रेस घालेला होता.
अरे काय दुसऱ्याचा विचार करी जा हे काय साळून साळून जाणं करायला जायचं आहे. हं?
तिने भारी ड्रेस घालेला होता, असा उघडाच अर्धा. मला घ्या ना तसा ड्रेस.
उघडे उघडा ड्रेस घालूच नको कपडे घरात घरात.
हा हा. नाही, त्याच्यात लय भारी आपण करू तसा ड्रेस.
बर चालेल,
मग तुम्ही तसं करायचं.
घेशील का तर तुला घ्यायचं?
हा.
चालेल, सकाळी मार्केटला जाऊ आपण घेऊ का?
मार्केटून नाही, ऑनलाईन मागव.
ऑनलाईन कसं राहतं?
मी मागवते ना.
चालेल ना, काय काळजी करते, जाऊ झोपून हं?
चला. नाही ना, झोपायचं नाही ना. मग मी झोपायला थोडे तुम्हाला आले, उठवायला आले.
मग मग मग
करायचंय मला. चला ना, मला लय मूड झाला.
काय करू?
तुम्हाला नाही होत का रोज?
चल.
चला ना, लवकर लवकर चला. तुम्हाला नुसतं जीवार आहे बायकोचा.
ओ, तिच्या आईला.
चला जाऊ, चला पटापटा लवकर करू हा.
चल, मग काय करते आता? हं?